हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Amruta's Pakkalaमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण उन्हाळी वाळवण सिरीज पाहतोय, त्यात आज आपण उपवासाचा पदार्थ म्हणजेच बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे हे बघणार आहोत. तुम्ही पाहू शकाल वेफर्स किती पांढरे शुभ्र तयार झालेले आहेत तर आणि छान एकसारखे तयार झालेले आहेत. तसेच हे बिलकुल तेलकट होत नाही. वेफर्स लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतात, परंतु ते जर तेलकट झाले तर मग खावेसे वाटत नाही. तर त्यासाठी मी काही टिप्स सांगितलेल्या आहेत या व्हिडिओत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच आता हे बटाट्याचे वेफर्स कसे बनवायचे हे आपण पाहूयात. तर बटाट्याचे वेफर्स किंवा चिप्स बनवण्यासाठी मी 1.5 किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे छान मोठे मोठे आणि गोल गोल घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. तसेच बटाटे मी धुवून घेतलेले आहे. वेफर्स बनवण्यासाठी छोटे छोटे बटाटे घ्यायचे नाही, तुमच्याकडे किसनी कितपत मोठी आहे त्यानुसार तुम्ही बटाटे घेऊ शकता. पण जर जास्त छोटे बटाटे जर आपण घेतले तर मग ते काय होतं, बटाट्याचे वेफर्स खूप छोटे छोटे होतात आणि वाळल्याच्या नंतर अजूनच छोटे होतात आणि मग ते तुटतात. त्यामुळे बटाटे घेतानाच आपल्याला थोडेसे मोठे घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपल्याला याचे साल काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकाल मी कशा प्रकारे याची साल काढून घेते तर. आणि आता साल काढून घेतल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकाल बटाट्याचे जे कोंब येतात तिथे असे छोटे छोटे डॉट डॉट दिसत आहे, तर ते देखील आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. म्हणजे चिप्स मग लाल पडत नाही किंवा काळपट होत नाहीत. पूर्ण बटाटा आपल्याला असा क्लीन करून घ्यायचा आहे. बटाट्यावरती एकही डाग ठेवायचा नाहीये, तरच चिप्स छान पांढरे शुभ्र तयार होतात, नाहीतर मग थोडीफार साल असली की लगेच चिप्स लाल पडतात. तर तुम्ही पाहू शकाल बटाट्यावरती एकही डाग दिसत नाहीये. खूप छान क्लीन करून घेतलेला आहे मी बटाटा. आणि आता बटाट्याचे साल काढून घेतल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे पाण्यात टाकायचे आहे, नाहीतर बटाटे लाल पडतात. आणि आता राहिलेले बटाट्याचे देखील मी अशाच प्रकारे साल काढून घेते, त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर सर्व बटाट्याचे मी साल काढून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकाल कुठल्याही बटाट्यावरती म्हणजे बटाट्याचे साल राहिलेले नाहीये, पूर्णपणे क्लीन करून घेतलेले आहे बटाटे. आता हे खराब पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि परत स्वच्छ पाणी यात घालायचं आहे. आता त्यानंतर लगेच आता आपण चिप्स बनवून घेऊयात. तर आता चिप्स बनवताना खाली आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतरच चिप्स बनवायचे आहे, म्हणजे चिप्स लाल पडत नाही. चिप्स बनवताना आता आपल्याला जे पातळ चिप्स तयार होतात ती वाली प्लेट लावायची नाही आहे, थोडीशी मध्यम प्लेट लावायची आहे. आणि चिप्स बनवताना बटाटा असा शेवटपर्यंत न्यायचा आहे, म्हणजे छान लांब आणि गोल चिप्स तयार होतो, तसेच बिलकुल तुटत नाही. आता याचा थिकनेस तुम्ही पाहू शकाल, एकदम जास्त पातळ नाही आहे आणि एकदम जास्त जाडही नाही आहे. हे बनवलेले चिप्स मी लगेच पाण्यात टाकते, नाहीतर मग हे लाल पडतील. तसेच आता चिप्स बनवताना बटाटा आपल्याला योग्य दिशेने पकडायचा आहे, जिकडून खूप छोटे छोटे चिप्स तयार होतील तिकडून पकडायचा नाही आहे, पसरट साईडने आपल्याला चिप्स बनवून घ्यायचे आहे, म्हणजे छान गोल आणि मोठे मोठे चिप्स तयार होतील. तसेच आपल्याला इथे योग्य किसणीचा वापर करायचा आहे. जर तुम्ही पातळ प्लेट लावली तर ते चिप्स तेलकट देखील होतात. आपले दुसऱ्या बॅचचे देखील चिप्स तुम्ही पाहू शकाल खूप छान तयार झालेले आहे. आता बऱ्याच जणांकडे स्टीलची किसणी असते, त्याने देखील तुम्ही असे चिप्स बनवू शकता. बटाटा आपल्याला असा शेवटपर्यंत न्यायचा आहे, म्हणजे छान चिप्स तयार होतो, तुटत नाही. तुम्ही पाहू शकाल किती छान चिप्स तयार होत आहे. तर आता राहिलेले सर्व चिप्स मी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. सर्व चिप्स मी बनवून घेतलेले आहे आणि छान गोल गोल चिप्स तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकाल. तसेच हे बिलकुल तुटलेले देखील नाहीये. सर्व चिप्स बनवून झाले की ते आपल्याला 1-2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर त्यात पाणी ॲड करून हे आता रात्रभरासाठी ठेवायचे आहे, जेणेकरून यातला सर्व स्टार्च निघून जाईल आणि चिप्स छान पांढरे शुभ्र तयार होतील. आता चिप्स रात्रभर ठेवल्याच्या नंतर यावरती असा थोडा फेस तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आता हे चिप्स मी काढून घेते, परत 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि परत एका मोठ्या पातेल्यात पाणी घालून तसंच ठेवते, जेणेकरून आपलं पाणी गरम होईपर्यंत हे काळे पडू नये यासाठी. तसेच चिप्स आपल्याला रात्रीच बनवून यासाठी ठेवायचे आहे की सकाळी खूप गडबड होते बटाट्याचे साल काढायला, त्यानंतर चिप्स बनवायला, मग हे उन्हात टाकायला देखील वेळ होतो. त्यामुळे सकाळी चिप्स लवकर वाफून उन्हात टाकले की हे छान वाळतात. आता हे मी परत स्वच्छ पाण्यात टाकलेले आहे, तुम्ही पाहू शकाल चिप्स आपले बिलकुल तुटलेले नाही आहे. आता लगेच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. चिप्स बुडून थोडंसं वरती पाणी राहील इतपत पाणी आपल्याला घालायचं आहे आणि पाणी छान गरम झालं की लगेच आपल्याला हे चिप्स यात घालायचे आहे. सर्व चिप्स मी पाण्यात टाकलेले आहे. यात आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता आपल्याला हे चिप्स फक्त 2 ते 3 मिनिट छान शिजवून घ्यायचे आहे, वाफवून घ्यायचे आहे. मीठ टाकल्याच्या नंतर हे आपल्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर परत परत आपल्याला हे हलवायचे नाही आहे, नाहीतर मग चिप्स तुटतात. चिप्स 2-3 मिनिट छान उकळल्याच्या नंतर किंवा हे वाफळल्याच्या नंतर आपल्याला चेक करायचं आहे चिप्स झाले की नाही. तर तुम्ही पाहू शकाल चिप्सचा असा तुकडा पडतोय, म्हणजे चिप्स झालेले आहे. एकदम हाताने चोरलं तर याचा गाळा झाला नाही पाहिजे, इतपत आपल्याला हे शिजवायचे नाही आहे, थोडेसे वाफवून घ्यायचे आहे फक्त 2-3 मिनिट. आता लगेच हे चिप्स मी एका चाळणीत ओतून घेते आणि यातलं थोडंसं पाणी निथळून घेते. त्यानंतर आपण हे उन्हात टाकूया. शिजवल्याच्या नंतरही तुम्ही पाहू शकाल बिलकुल तुटलेले नाही आहेत हे. आता यातलं सर्व पाणी निथळलेलं आहे. लगेच हे मी उन्हात वाळू घालते. तर चिप्स आपल्याला असे सेपरेट सेपरेट करून वाळत घालायचे आहे. तसेच आपल्याला हे कॉटनच्या किंवा सुती कपड्यावरती वाळू घालायचे आहे, म्हणजे पटकन वाळतात. पॉलिथिन बॅगवरती चिप्स लवकर वाळत नाही, सुती कपड्यावरती लवकर वाळतात. सर्व चिप्स मी उन्हात वाळत टाकलेले आहे. हे मी आता 2 दिवस उन्हात छान वाळवून घेणार आहे, त्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच. चिप्स मी छान वाळवून घेतलेले आहे आणि तुम्ही पाहू शकाल किती पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे. बिलकुल यावरती कुठेही डाग नाही आहे, काहीच नाही आहे. खूप छान मस्त पांढरे शुभ्र चिप्स तयार झालेले आहे आणि बिलकुल हे तुटलेले नाही आहेत, कारण हे आपण एकदम जास्त पातळ बनवलेले नव्हते. त्यामुळे चिप्स बनवताना कधीही योग्य किसणीचा वापर करायचा.
आणि एकदम बटाटा शेवटपर्यंत न्यायचा, म्हणजे छान असे एकसारखे चिप्स तयार होतात. तसेच चिप्स बनवण्यासाठी मोठे मोठे आणि गोल आकाराचे बटाटे घ्यायचे. आता हे चिप्स मी तुम्हाला तळून देखील दाखवते. चिप्स तळण्यासाठी तेल मी ऑलरेडी गरम करून घेतलेलं आहे आणि आता चिप्स तेलात टाकल्या टाकल्यास तुम्ही पाहू शकाल किती छान फुलताय तर, आणि कलरही खूप छान पांढरा शुभ्र येतोय, बिलकुल लाल होत नाहीयेत हे चिप्स, तसेच बिलकुल तेलकटही होत नाहीये. चिप्स तळण्यासाठी तेल आपल्याला अगोदर छान गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मध्यम आचेवरती आपल्याला चिप्स तळून घ्यायचे आहे. जास्त हाय फ्लेमवरती चिप्स तळायला जाल तर ते लाल होतात, त्यामुळे मध्यम फ्लेमवरती कधीही चिप्स तळायचे आहेत. चिप्स तुम्ही पाहू शकाल अजिबात तेलकट झालेले नाही आहे आणि कलरही खूप छान सुरेख आलेला आहे. जास्त पातळ चिप्स असले की खूप तेलकट होतात आणि ते खावेसे वाटत नाही, त्यामुळे या उन्हाळ्यात तुम्ही माझ्या पद्धतीने चिप्स बनवून पहा, खूप आवडतील तुम्हाला. लहान मुलांना विकतचे चिप्स पॅकेट देण्यापेक्षा तुम्ही असे चिप्स बनवून ठेवू शकता आणि पाहिजे तेव्हा तळून देऊ शकता, खूप आवडतील त्यांना. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही वेफर्स किंवा चिप्सची रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.